नमस्कार मित्रांनो, राज्यातील गळीप हंगाम चालू कधी होणार याबाबतची ऊस उत्पादक शेतकऱ्यांमध्ये उत्सुकता असून सरकारकडून तारीख जाहीर होण्याची बाकी आहे. राज्याच्या वार्षिक ऊस गाळप हंगामाचे धोरण ठरविणारी मंत्री समितीची बैठक ही बावीस सप्टेंबरला होणार होती. मात्र ही बैठक आता एकोणतीस सप्टेंबरला होईल अशी माहिती साय साखर आयुक्तालयाकडून देण्यात आली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या प्रमुख उपस्थितीत ही बैठक बावीस तारखेला होणार होती, पण आता ही बैठक एकोणतीस सप्टेंबरला होणार असल्याचे वृत्त समोर आलेलं आहे. आधीच्या नियोजनानुसार मंत्री समितीची बैठक बावीस सप्टेंबरला होत असल्याचे कळवण्यात आले होते, परंतु आधीची तारीख रद्द करीत एक आठवडा उशिरा बैठक होत असल्याची माहिती देणारे एक पत्र सहकार विभागाने जारी केलेले आहे. राज्याचा चालू ऊस गाळप हंगाम दोन हजार पंचवीस सव्वीस निश्चित कोणत्या तारखेपासून सुरू करायचा यावर मंत्री समितीच्या बैठकीत शिक्कामोर्तब होईल. तसेच मागील गाळप हंगामाचा दोन हजार चोवीस पंचवीसचा आढावा देखील घेतला जाणार आहे. मंत्री समितीने गाळपाची अधिकृत तारीख जाहीर होण्यापूर्वी धुराडी पेटवल्यास साखर कारखान्यावर दंडात्मक कारवाई केली जाते. त्यामुळे समितीच्या बैठकीकडे राज्यातील खाजगी व सहकारी सा साखर कारखान्याचे लक्ष लागून आहे. त्याबरोबरच शेतकऱ्यांचेही लक्ष लागून आहे. त्याच पार्श्वभूमीवर वेस्ट इंडियन शुगर मिल्स असोसिएशनचे म्हणजेच विस्माचे अध्यक्ष बी बी ठोंबरे यांनी काही महत्त्वपूर्ण मागण्या राज्य सरकारकडे केलेल्या आहेत. राज्यात यंदाचा हंगाम ऊसाचे क्षेत्र, ऊसाची उत्तम स्थिती व पक्वतेचा एकत्रितपणे विचार करता पंधरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पासून हा हंगाम सुरू करणे उचित राहील, तसा प्रस्ताव विस्माने साखर आयुक्तालयासही दिलेला आहे. याबाबतच्या निवेदनात म्हटले आहे की राज्यातील साखर उद्योग शासनास पन्नास हजार कोटी रुपये कर रूपाने देतो. केंद्राने आतापर्यंत एफ आर पीमध्ये एकोणतीस टक्के वाढ झाली असून साखर विक्री दर क्विंटलला चार हजार शंभर रुपये करण्याची शिफारस राज्याने केंद्राकडे करावी. धन्यवाद.